नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चालली काय बाडा ते?
हा बा बहीण म्हणून आज चाली.
आता कसं आहे बाबा पण मी जातोय कामाला, मग मी येऊस तर बायडा त्याच ती घरी बसलेली इथं. मला सात साडेसात आठ वाजतात घरी या.
हा ना, पोरांना पोरींसाठी यावं लागतं ना बाबा.
हां, त्याच्यामुळे कसं आहे का आता मी आलो कामाहून आणि बायडा त्या चालली.
आपला ताटा ताटा बहीण भावांना ताटा.
हा बरं बरं बरं, चालतंय चालतंय.
हा हा, ताटा ताटा.
<laughs> तर आता कसं आहे, आज तुळशीची लग्न आहे इथं. आता मग बाबा बहिण मी होतो कामावर, तिथं काही रेंज नाही काहीच नाही. बायकोचा आलता फोन की तुळशीचे आज लग्न आहे तर काहीतरी म्हणजे लग्न लावावं लागतंच ना. मग आता दाजीलाच वाजत्यात इतक्या, मग आता इथं काय आपल्या इथं काय ती सामान सामान काय मिळत नाही आहे. मग आता कसं आहे भावानं बहिण आपलं निवत करायचा, आपलं पूजा करायची. आता एवढंच दाजी करू शकतो, कारण दरवर्षी आपण तुळशीचं जे लग्न असतं ते आपण तर लावितच असतो, असं काय नाही. पण ह्या वर्षी काय दाजीच्या डोक्यात बी नाही आलं बरं का, म्हणजे तुळशीच्या लग्नाचं इथं त्याचं काहीच नाही आलं डोक्यात. आता काय आम्हाला बायको घरी असते तर ती गेली असती तालुक्याला, आणलं असतं सामान सुमान आणि लग्न बी लावलं असतं. पण आता काय करणार भावानं बहिणी, कामाला तर गेलं तर जावं तर लागतंच ना. काही इकडं चाललाय स्वयंपाक पोरीचा. आता कामाहून आपलं पोरी बी कसं आहे शाळेत तिन्ही बी जात्यात पोरी शाळेत, पाच वाजता येत्यात. त्यांचं काय अभ्यास ही ती सगळं आवरायचं. आणि मग तर चला कसं आहे भावानं बहीण आपलं गडीभर ब बसू पोरी कशी. का आता एकीचा चाललाय अभ्यास,
मामांना मावशांना करते अभ्यास.
अभ्यास चाललाय एकीचा आणि एकीचा चाललाय स्वयंपाक. आता काय झालंय माहिती आहे का, आता त्यांची काय मम्मी नसल्यामुळं काय आहे जरा पिलूवर लोड आलाय. रोजच सकाळच्या पारी लवकर उठायचं, स्वयंपाक करायचा, शाळेचं आवरून शाळेत जायचं. आता शिवण्याला तर काही एवढं कळत नाही, मग तिचं आवरायचं, शिवण्या आपलं अपूर्वाचं आवरायचं तिचं तिला. म्हणजे सकाळच्या पोरी ह्या पोरी आहेत ना, म्हणजे आता थंडी गारठ्याचं गुरठ्याचं दिवस येतं सध्याच्याला. आणि मग ह्या दोन पोरी लवकर उठत नाहीत, अपूर्वा आणि शिवण्या. त्याला काय वाढूळ त्यांना आवाज द्यावा लागतोय, सारखा आवाज द्यावा लागतोय, मग तवा उठत. मग यांचं काय नऊ साडेनऊ वाजेपर्यंत ह्यांचंच उरकत नाही. उरकाता उरकाता हा तरी पाहुणे दहा वाजले की काय लवकर गेलं त्याला हा.
की आज लवकर गेलतो, आज लवकर गेलतो.
मग आता ह्या मोठ्या पोरीला कसं आहे, मला जायचं, मी जातो कामाला धंद्याला, कामाला जावं लागतंय आणि मग तिला लवकर उठावं लागतंय.
नाही.
आता मी लवकरच उठतो थंडी गारठ्या गुरट्याचं. हां, आता पिलूचं कसं आहे, पिलूचं आवरूस तर मग मी आपलं कसं आहे बाहेरलं पाणी फिनी मारायचं, म्हणजे ते आता ते केलंय ना आपण पिशी पुढं कोबा केलेला आहे, त्याला पाणी मारायचं, पाणी भरायचं, झाडून जोडून काढायचं सगळं काय.
हे काय कालवणी घे खा.
ती तिचं आवरूस तर आपण सगळं तिला म्हणजे आवरून द्यायचं जरा थोडं, मग तिला काय म्हणजे वाटत नाही बुवा, आहे का नाही. आपण बी जरा थोडं दाजी मदत बी करू लागतो तिला, असं काही नाही आहे. पण आता किती केलं तरी आई जर असली त्यांची तर मग एवढा लोड नाही येत. पण आता सुट्टी ब सुट्टी होती दहा पंधरा दिवस, त्यावेळेस काय वाटत नव्हतं, घरी जा होत्या पोरी म्हणून करायच्या. पण आता शाळा चालू झाली, पिलूला कसं आहे सकाळी नऊ नऊ नऊला तर डा रस्त्यावर जावं लागतंय, कारण एस टी नऊची जर हा
पप्पा, एस टी येत नव्हते का तर टेम्पो यायचा आणि ती भक्ती दिदी नाही का, त्यांना स- शाळेत सोडायचं नाही का सकाळी.
हा सकाळी गेला टेम्पो, पण मागून लगेच एस टी आली ना.
हा.
आणि मग कसं आहे भावानं बहिणं, मग ती त्याच्यात एस टी काय होतं की नऊ सव्वा नऊची एस टी हुकली ना, मग डायरेक्ट साडे दहाला एस टी. आणि मग जाता करता मग त्यांना कसं शाळा भरती तिथं, आणि त्या साडे दहाच्या एस टीने काय होतं भरपूर अशी गर्दी असती, पोरं असतात, पोरी असतात शाळेत जाणारे कॉलेजचे पोरी. आणि मग त्याच्यात काय होतं की मग गर्दी असल्यामुळे काय वेळेस एस टी थांबत नाही. आता आपण इथून माग द्यायचं बरं का पिलूला गाडी द्यायचं जायला, ती म्हणजे गाडीवर जायची. पण एवढ्यात काय होतं की माग पिलू म पडली मागची मागच, परत मी बी पडलो. आणि मग कसं असतं की मग ते पडल्यामुळं गाडी पडल्यामुळं मनात भीती असती ना, त्याच्यामुळं बायकोनी काय केलं गाडी द्यायचं बंदच केलं तिला, नकोच म्हणते गाडी द्यायला. नाहीतर का मग एस टी जर नाही सापडली तर मग आपली गाडीवर जायची. आता काय करता बाबा न सगळ्याच गोष्टी. त्याच्यामुळं काय होतं की मग शाळा काय काय वेळेस पिलूची बुडती. आता ही काय आपल्याला काय म्हणजे काय बाबा शाळा तिथं सांगता येत नाही बाबा की असा प्रॉब्लेम आहे तसं आहे का नाही. शाळा सर लोकांना काय आपल्याला म्हणता येणार काहीच नाही, ते आपला प्रॉब्लेम आहे. एस टी होकली, शाळा बुडली. आता काय होतं त्याच्यावर डायरेक्ट साडे अकराला एस टी पार डायरेक्ट तासानीच. हां साडे अकराला का मला काय फिक्स माहिती नाही. आता आपलं कसं आहे तुम्हाला माहिती आहे, दाजीला गाडी आहे, तिला बी गाडी आहे. आणि मग आपला एस टीचा प्रवास जवळपास दहा वर्ष झाला तर विषयच नाही एस टीने प्रवास केला म्हणजे करीतच नाही आपण एस टीने प्रवास. दहा वर्ष झाले एस टीने प्रवास नाही दाजीचा. कुठं जायचं म्हणलं तर आपलं गाडी
दोन दिवस झालं हिकडची एसटी जायची, इकडून गेलीच नाही.
असं ना,
हा, आम्ही दिवसभर वाट बघत बसलेलो दोन दिवस.
असं होय.
हा.
तुम्ही काय वाट बघत होता एस टी?
नाही, ती किरण दिदीला जायचं होतं ना त्या दिवशी, पहिल्या दिवशी इष्टी नाही आली.
हं हं हं
त्या दिवशी आम्ही दिवसभर वाट बघत होतो इष्टीची, म्हणजे इथून बघत होतो पण इष्टीच नाही गेली.
हं. मग हे असं असतं, काही वेळेस एस टीचं लेट होत्यात, काही वेळेस येत बी नाही तर,
आणि इकडच्याच
ही झालं.
आणि आली तरी मग भरपूर अशी गर्दी असल्यामुळं मग काय होतं, एस टीत जागा मिळत नाही बसायला.
चाललेलं लय.
आणि मग भरपूर गर्दी राहते ना एस टीत, जागा नाही भेटल्यावर मग शाळा बुडती, असं होतंय. पण चला आता जाऊ द्या, आता कसं आहे बाबा ना बहिणी, एवढ्या वर्षी आता इथं राहिले दोन चार महिने परीक्षेलाच आहे की नाही, चार पाच महिनेच असेल शाळा आहे ना तुम्हाला, वार्षिक पेपर चार पाच महिने आपलं एवढं काढायचं आणि आपलं दुसरीकडे शाळेला टाकायच्यात. बघू आता कसं नियोजन होईल तसं चाललंय नियोजन, तर दुसरीकडे शाळा आता पिलूला तर बाहेर शाळेला टाकावंच लागणार ना. पिलूचं दहावीचं वर्ष एवढंच इथं, आणि आता आपण इथं बी तालुक्याला टाकू शकतो, शाळा बी आहे असं काय नाही, पण इथं व्यवस्थित शिक्षण नाही तालुक्या ठिकाणी. मग कसं आहे, आपलं बाहेर ठिकाणी कुठंतरी हॉस्टेल मुलींचं बघायचं आणि त्या ठिकाणी पिलूला शाळेत टाकायची, आणि अपूर्वाला बी या वर्षी नाही ठेवायची. आता तारा डोक्याला काय सांगायची बाबा ना बहिण, हां भांडणं तंडणं रोज यांची बा ते भांडणं असतात घरी. आणि घरी कसं आहे, मस्त वाटलं होतं की बुवा चला अभ्यास करतात व्यवस्थित, काय नाही करतात बरं का अभ्यास, असं काय नाही. पिलूचं तर कसं आहे दहावीचं वर्ष आहे आणि मग ती करते अभ्यास, तिचं नाही काय. पण या अपूर्वा कसं आहे अभ्यास एवढा म्हणजे मन लावून करीत नाही. शिवण्याचा अभ्यास करतीच, शिवण्या हुशार बी लई, ती चांगल्या मार्काने पास बी झाली शिवण्या. हा
अभ्यास नाही सांगितलं मग एवढं तेवढं पाढे पाठांतर ही करते मी, पण
तुमचं मार्क कळाले का नाही अजून?
आमचे आमचे नाही कळाले अजून.
हा मग
आता सरांना आम्ही रोज म्हणतो सर आ मार्क सांगा, सर म्हणतात सांगतो सांगतो, परत सांगतच नाही तर.
शिवण्या बघा, मी आधीच सांगतो, शिवण्या चांगल्या मार्गाने पास होणार. शिवण्या हुशारच आहे. होय
त्यांचे सांगितले पण.
सांगितले किती मार्क पडले?
हा.
एकाला एक नऊ आणि दुसरे मराठी.
कोणत्या विषयाला?
एक्क्याण्णव.
तुमचा मार्काचा किती पेपर आहे नेमका?
बघा
मार्काचा
किती मार्काचा आहे?
अगं विषयाचे विषयाचं
शंभर मार्काचा आहे.
शंभर मार्काचा
मार्क सांग विषयाचं.
विषय आपला ही साधा का
हम्म. हा.
ते वय
एका एका विषयाला किती मार्क पडले? किती किती
मला रोज तीस तीस पडत्यात. तीस मार्काचा एक एकदा एकोणतीस पडला आणि तीस
किती मार्काचा पेपर असतोय?
तीस.
तीस मार्कापैकी एकोणतीस. हा बघा शिवण्या एकच मार्क कमी.
हा मी मार्क मार्क लिहून घेते.
हा
एकदा मराठीच्या पेपरला तीस पैकी तीस पडलेले.
लोगो बघा मग किती हुशार आहे शिवन्या.
पप्पा
मला वाटतं काहीतरी शिवन्या करून दाखवीन काय ना त्या जीवनात.
पप्पा मला पहिले इंग्रजी येतच नव्हती.
हा
सरांनी प- इंग्रजीचा पेपर घेतला बरं का.
हं.
मला वाटलं लय अवघड असेल, तर स- बघितलं तर सगळं सोपंच होत.
असं ना,
हा.
काय नाही मन लावून अभ्यास करायचा. पण शिवन्या रोजची रोज पूर्ण अभ्यास करते बरं का, ती अभ्यास करते शिवन्या. काय केलंय कालवण?
अं, बटाट
बटाटा केलंय का?
आणि भाकर.
हम्म, बाजरीची भाकर आहे. आता काय जेवायचं बाबा ना पण आपलं जेवण करून आपलं लवकरच काय गडीभर आपलं पोरींचा अभ्यास झाला की टी व्ही आपली गडीभर बघत बसायचं, आहे का नाही? काय
तुम्हाला किती मार्काला पास आहे शिवण्या?
म्हणजे
किती मार्क पडले पास आहे
ती मिशला आरंभीच का?
नाही नाही तुला विषय किती इथं?
विषयाच?
अं, मराठी, इंग्रजी, अजून गणित आ- आणि
हा
परिसर.
हा परिसर एवढे.
चार विषय का?
हा.
हा मग प्रत्येक विषयाला किती किती मार्क पडले हे म्हणतोय मी, किती पैकी?
मराठीला तीस पैकी तीस आणि गणिताला अं, तीस पैकी तीस.
हा हा
गणिताला
मी लिहून घेतल्यात.
लिहून घेतलं तो आणि इंग्रजीला?
इंग्रजीला अं, एक मार्काने कमी, एकोणतीस आणि तीस, म्हणजे अं, एकोणतीस पैकी तीस.
हा बघा म्हणजे दोनच मार्क फक्त कमी नाही तर पैकीची पैकीच मार्क घेतलेत पोरीने. हा म्हणजे असं काहीतरी अभ्यास करावा, आई बापाचं नाव रोशन करावा.
आमचा पन्नास मार्काचा पेपर आहे आणि पंचवीस मार्काला पास आहे.
अरे पंचवीस मार्काला पास काय करते? चांगल्या मार्काने पास झालं पाहिजे. पन्नास मार्काचा पेपर तर तुझा चाळीस तरी मार्क पडले पाहिजे.
आता काय माहित किती पडलेत.
चाळीस पंचेचाळीस समजा पस्तीस, खरं आहे का नाही?
आता मी लिहिलाय बर का पेपर, सगळा लिहिलाय, पण सर म्हणले की तुम्हाला जी येत नाही ना ती सोडून द्या, जी येत नाही ना ती सोडून दिलंय मी.
हा
म्हणजे एक दोन प्रश्नच राहिलेत फक्त, बाकीचं सगळं लिहिलंय मी. तर
लिहायला काय त्याला पण बरोबर लिहिलं पाहिजे, आणि चुकीचं लिहिल्यावर काय मार्क पडायचे?
चुकीचं नाही लिहिलं, सगळं बरोबर लिहिलंय मी.
सरांना करू फोन मग.
करा करा.
हा काय प्रगती काय नाही होईल.
आता काय माहित, सरांनी चेक केलाय पेपर, पण किती मार्क पडले ते नाही माहित.
बघ बरं शिवण्या किती हुशारी. नाही पण पिलू बी आपली हुशार आहे, पिलू बी चांगल्या मार्काने पास होणार आहे. कारण आपण ज्या ठिकाणी शाळेला टाकलंय ना एकदम भारी शाळा आहे, परफेक्ट शाळा आणि लक्ष लय देतात शाळा, म्हणजे बुवा तिथं कडक शाळा आहे.
पण आता कसं आहे ते आपलं चुकलं आपण मागच तिला आठवीपासूनच तिथं शाळेला टाकाय पाहिजे होती. निवद होय हा दाखव मग काय. चला भावानं बहीण कसं आहे तुळशीला जरा निवद दाखवून कसं आहे पूजा करू जरा थोडी आहे का नाही, आणि मग जेवण करायचंय.
यू बाबा.
आता काय पुरी भावांना बहीण पोरींला म्हणजे आता कसं आहे ज्ञान नाही एवढं. मग आता दाजी उशीर झाला मला काम यायला, आणि मग आपलं हाय ते आपल्या येणे करायचं. मग आता काय करणार त्याला तरी मग हम्म? आता शिवण्या बसली जेवाय हो का, तिला लागली भूक. तुला का जेवायचं रे?
जेवायची.
जेवायचंय ना. बरं चला जाऊन दे भावांना बहीण कसं आहे मी आता आपली पूजा करतो तुळशीची. चला मग बाय बाय सगळ्यांना.